मी आजही हाडामासाचा वकीलच आहे. पण गेल्या दोन महिन्यामध्ये जे शल्य जाणवलं, मी कुठल्या विषयावर बोलतोय आपल्याला कळतं. Admit one take one free, admit one free असे करून आम्ही दोघे एकाच दिवशी ॲडमिट झालो. पण साक्षीदार माझे वकील मित्र अमोल गांधी वगैरे मागे अंबिलमध्ये आलेला आहे. हे सगळे मला ओळखणारे वकील आहेत. साडे बावीस वर्षाच्या वकिलीमध्ये एखाद वेळेस मी साडे बावीस दिवस सुद्धा रजा घेतलेली नसेल. अनेक वर्ष सरकारची बाजू यशस्वीपणे मांडणारे आणि सरकारच्या अनेक चुका एक तर पोटाशी घेण्यामध्ये किंवा झाकण्यामध्ये खूप कष्ट करणारे श्री सुभाष.
सत्र न्यायालय ओपन केल्यानंतर मर्डर किंवा इतर गंभीर गुन्ह्याचं ट्रायल चालवताना जेवढं गांभीर्यताने चालवायला पाहिजे, महत्त्वाचं म्हणजे कोणता प्रश्न विचारू नये. क्लायंटचं मॅटर फार रिस्कमध्ये टाकत आहे आपण. कुठं थांबायचं तोच प्रश्न आहे. कर्जत मागणार, जामखेड मागणार, आता कोण राहणार आता?
वकिली व्यवसाय करणाऱ्या विधिज्ञाचा एकच धर्म असतो, पक्षकाराची केस चालवणे आणि न्यायाधीशांचा एकच धर्म असतो, त्यांनी चालवलेल्या केसचा न्यायनिवाडा करणे. पक्षकार मोठ्या अपेक्षेनं न्यायमंदिरात येत असतात, पण विधिज्ञांनी विनाकारण तारखा वाढवल्या तर त्याचा दुष्परिणाम पक्षकाराच्या केसवर व त्याच्या मानसिकतेवरही होतो. त्यामुळे विनाकारण केसेस लांबवणे योग्य नसल्याचं मत मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांनी व्यक्त केलंय. न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या हस्ते आज राहाता येथे जिल्हा व सत्र न्यायालय तसेच कनिष्ठ न्यायालयाच्या इमारतीचं उद्घाटन झालं. प्रमुख जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोहळ्याला उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती संतोष चपळगावकर, महाराष्ट्र गोवा बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, नवनियुक्त जिल्हा न्यायाधीश वाय एच अमेटा, राहाता वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन विखे यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी बोलताना न्यायमूर्ती चपळगावकर यांनी उपस्थित न्यायाधीश व वकिलांना लोक अदालत, मध्यस्थी व समुपदेशनाचाही जास्तीत जास्त वापर करावा असं आवाहन केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा म्हणाले की येथील वकिलांच्या पाठपुराव्यामुळेच हे न्यायालय सुरू झाले. अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावर दुसऱ्या जिल्हा न्यायालयाला परवानगी मिळणे ही आगळी वेगळी बाब आहे. येथील वकिलांना जिल्हा न्यायालयात कुशलपणे काम करण्यासाठी बाहेरील वरिष्ठ वकिलांचे मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यासाठी पाठपुरावा करण्याची ग्वाहीही त्यांनी दिली आहे. राहाता न्यायालयातील न्यायमूर्ती आदिती नागोरी, न्यायमूर्ती ए एस देशपांडे, न्यायमूर्ती एस व्ही खैरे, न्यायमूर्ती ए ए कुलकर्णी, न्यायमूर्ती एस एस मुलाणी आदींची यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी डी के धनवटे, प्रशांत बावके, अजय चौधरी, विकास सदाफळ, अनिल शेजवळ, अनिल गमे, जी डी करमासे, राजीव गांधी, रघुनाथ बोठे, योगिनी बेल्हेकर, शीतल वारुळे आदी वकिलांनी परिश्रम घेतलेत.
सर्वांनी या कार्यक्रमात खूप दुरून खूप दूर दूरवरून न्यायाधीश, वकील आणि सर्व खूप दुरून आलेत इथे. आज या कार्यक्रमाचं यशस्वीसाठी आपण भाग घेतलं आणि तुमचं सर्वांचं अभिनंदन आणि धन्यवाद. कर्ज सत्र न्यायालय होणार का? आता कुठं थांबायचं तोच प्रश्न आहे. कर्जत मागणार, जामखेड मागणार, आता कोण राहणार आता? पण एक मला इथे अनेक वकील इथे हजर आहेत, त्यांच्यासमोर हा विषय आणणे प्रासंगिक आहे की तालुका स्तरावर आपण सत्र न्यायालय ओपन केल्यानंतर मर्डर किंवा इतर गंभीर गुन्ह्याचं ट्रायल चालवताना जेवढं गांभीर्यताने चालवायला पाहिजे, महत्त्वाचं म्हणजे कोणता प्रश्न विचारू नये. क्लायंटचं मॅटर फार रिस्कमध्ये टाकत आहे आपण, या विषयावर आपण लक्ष द्यायला पाहिजे. तालुक्याच्या ठिकाणी न्यायालय, सत्र न्यायालय व्हायला पाहिजे, पण इकडे देखील आपण लक्ष द्यायला पाहिजे आणि बार काउन्सिलने देखील या विषयाकडे लक्ष द्यायला पाहिजे. सगळीकडे आपण फक्त आपण सत्र न्यायालय ओपन करत गेलो तर काही फायदा नाही होणार. क्वालिटीवर आपण लक्ष घालायला पाहिजे. आणि इथे आज मला आपण बोलायची संधी दिली, माझा सत्कार केलं आणि खूप खूप धन्यवाद. आज इथे आमचे पालक न्यायमूर्ती श्रीमती विभा कंकणवाडी मॅडम इथे आज काही कारणास्तव उपस्थित राहू शकल्या नाही. त्यांनी आपलं शुभेच्छा व्यक्त केल्या आणि संदेश पाठवला आहे. त्यांच्या वतीने मी संदेश वाचून दाखवतो आपल्याला. At the outset, I apologize to the Rahata Bar Association as I am unable to attend the function due to my personal reasons. It is one of the historic moments in the history of Rahata that district court is established here and will start functioning. It will give access to justice to the residents of Taluka and nearby areas who are residing within the jurisdiction of this court. With the inauguration of this court, the responsibility of the bar is enhanced. You are required to study more and properly assist the presiding officer of the inaugurated court. You must learn the art of drafting, arguing a civil appeal, miscellaneous civil appeal, to conduct session trial also.
Some of you might be appearing in nearby district courts, but now this is opportunity for all of you. Together, we should set an example. Then only it can be said that the purpose of establishing such court here is achieved. I congratulate all of you and expect that a standard would be set by you for future of the court inaugurated. Message from Honorable Srimati Justice Vibha Kankanwadi Madam, Judge, Bombay High Court. Thank you.
उपस्थित राहताना आणि या कार्यक्रमाचा भाग होताना मला अत्यंत आनंद होत आहे. आज बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेली मागणी, ॲक्च्युली दोन मागण्या ह्या एकत्ररित्या पूर्णत्वास आल्यामुळे राहता तालुक्यातील सर्व जनतेचे मी मनापासून अभिनंदन करतो. सर्वप्रथम मान अभिनंदनाचा जनतेचा आणि ही गोष्ट इथे आणण्यासाठी प्रयत्न केलेल्या बारच्या सर्व सदस्यांचा, त्याचबरोबर या न्यायालयाच्या इमारतीसाठी लोकप्रतिनिधींची सुद्धा खूप साथ लाभलेली आहे. या सर्व गोष्टी आपल्याला लवकरात लवकर उपलब्ध करताना त्यांनी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत, त्यांचे पण मी खास आभार मानतो. माननीय जिल्हा न्यायाधीश यर्लागट्टा साहेब यांचं विशेष लक्ष या सगळ्या उपक्रमांकडे आहे. जास्तीत जास्त आपण कोर्ट निर्माण या जिल्ह्यामध्ये करू शकलो त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे, त्यांचं पण मी अभिनंदन करतो. आता आपली मागणी मान्य झाली, आपल्याला सत्र न्यायालय इथे मिळालेलं आहे. ही एक मोठी जिम्मेदारी आपण वकील संघावरती येऊन पडलेली आहे. जो डाटा माझ्यासमोर आणण्यात आलेला आहे त्याप्रमाणे साधारणतः सातशे पंचावन्न फौजदारी प्रकरणं इकडे ट्रान्सफर झालेली आहेत, इथे ट्रान्सफर झालेली आहेत. या निमित्ताने राहता इथे काम करणाऱ्या सर्व ज्युनियर वकिलांसाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे आणि मला खात्री आहे की इथली सिनियर मंडळी त्यांना संधी देईल काम करण्याची, मार्गदर्शन करेल आणि इथला बार हा लवकरच परिपूर्ण बार म्हणून निर्माण होऊन आपलं नाव करेल.
तर त्याचबरोबर हे लिटिगेशन जरी आता मोठ्या प्रमाणावर इथं आलं असेल तर हे संपवण्याची जिम्मेदारी आपल्यावरती आहे. तर ही फक्त कोर्टामध्ये प्रकरणं चालवून आपण हे सगळं काम पूर्ण करू शकू असं नाही. तर यासाठी आपल्याला मीडिएशन, लोक अदालत या गोष्टींना सुद्धा तेवढंच महत्त्व द्यायला पाहिजे. इथे मी बिल्डिंग ज्यावेळेस सकाळी बघितली त्यावेळेस असं दिसलं की इथे मीडिएशन हॉलसुद्धा दिलेला आहे, बारसाठी प्रश-, प्रशस्त जागा निर्माण केलेली आहे. या सगळ्या सुविधांचा फायदा घेऊन आपण पक्षकारांना लवकरात लवकर न्याय देण्यासाठी जे काही आपल्याकडनं करता येईल हे सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. माननीय न्यायमूर्ती घुगे साहेबांनी इथे येण्यास अनुमती दर्शवली, त्यांना आपण ऐकण्यासाठी सर्व आज उत्सुक आहोत. त्यामुळं मी माझं भाषण थोडक्यात संपवतो आणि परत एकदा आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो. आणि मला इथे आज जो सत्कार दिल-, केला, जो तुमच्याच राहण्याची
बार काउन्सिलचे दोन प्रतिनिधी श्री राजेंद्र उमापजी आणि आमचे आवडते आवडते म्हणजे वकील म्हणून श्री अमोल सावंतजी, न्यायिक कुटुंबातल्या भगिनी आणि बंधू, व्यासपीठासमोरील मान्यवर, लोकप्रतिनिधी, माझे मित्र जे सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांना एवढ्यातच सिनियर ॲडव्होकेट म्हणून डेझिग्नेशन मिळालेले श्री संजय खर्डे पाटीलजी, तसेच माझे मित्र आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये कार्यरत असलेले अनेक वर्ष सरकारची बाजू यशस्वीपणे मांडणारे आणि सरकारच्या अनेक चुका एक तर पोटाशी घेण्यामध्ये किंवा झाकण्यामध्ये खूप कष्ट करणारे श्री सुभाष तांबेजी, अनेक चेहरे औरंगाबाद खंडपीठामध्ये काम करणारे विधिज्ञ दिसत आहेत, इथलेही बरेच विधिज्ञ आहेत. सर्वांचा नामोल्लेख करणं सोपं नाही, नाही तर त्यातच वेळ जाईल, पण मी या सर्व मान्यवरांना अभिवादन करतो. ज्येष्ठ ज्ञानी वकील भगिनी बांधव, ज्या लोकांसाठी हे न्यायमंदिर बांधलं गेलं असे पक्षकार आणि जनता, आपलं सर्वांचं स्वागत आणि सर्वांना सर्वांचे अभिनंदन.
माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी वेगवेगळे विषय हाताळलेले आहेत आणि माझे बंधू न्यायमूर्ती चपळगावकर साहेबांनी जो ज्युडिशरीला जिव्हाळ्याचा विषय असतो, न्यायदान करणे आणि केसेसचा निपटारा करणे, या विषयामध्ये त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केलं. मी त्यांच्या मताशी संपूर्णपणे सहमत आहे आणि त्या मनोगताच्या संदर्भात मी थोडंसं आणखीन पुढे काही बोलेन. प्रत्येक न्यायालयाला एक इतिहास असतो, जसा त्या भूमीला इतिहास असतो. भूमी असेल तर जनता आहे, जनता असेल तर न्यायालय आहे आणि न्यायालय जर असेल तर स्वाभाविकपणे एकच कर्तव्य डोळ्यासमोर आलं पाहिजे आणि ते म्हणजे न्या न्यायदानामध्ये हातभार लावणे आणि न्यायदानामध्ये जास्तीत जास्त यश प्राप्त करणे. वकील भगिनी आणि बांधवांना न्यायव्यवस्थेत प्रवेश केल्यानंतर माझ्या मताप्रमाणे दुसरा कोणताही धर्म नसतो, फक्त न्यायदानामध्ये हातभार लावून न्यायदान करून घेणे हा एकमेव धर्म असतो. आणि जर हा धर्म असेल तर या धर्मासोबत महत्त्वाची जबाबदारी आपल्या खांद्यावरून पडत असते आणि त्या जबाबदारीच्या विषयी श्री राजेंद्र उमापजी पण बोलले आणि श्री अमोल सावंतजी पण बोललेले आहेत. पक्षकार ज्या वेळेला न्यायालयात आपली तारीख करायला येतो त्यावेळेला त्याच्या मनामध्ये जर पहिला विचार आला असेल तर तो हा, आज माझ्या केसचे काय होणार, आज माझ्या खटल्यामध्ये प्रगती होणार का, आज माझ्या खटल्यामध्ये कोणते पुढचे पाऊल टाकले जाईल, ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये म्हणतो next stage of the trial गाठलं गेलं, हाच विचार त्या पक्षकाराच्या डोक्यात येत असेल. आल्यानंतर जर त्याला जर असं कळलं की आज आपण ॲडजर्नमेंट घेणार आहोत तर त्याला काय वाटेल याचे याचा वेगळा उहापोह करायची गरज नाही.
न्यायालयात येणाऱ्या पक्षकाराला आणि शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक असतो. न्यायालयात येणाऱ्या पक्षकाराच्या मनामध्ये एकच भावना असते, एकच धारणा असते आणि एकच इच्छा असते की आज माझ्या केसमध्ये प्रगती झाली पाहिजे, आज माझ्या केसमध्ये काहीतरी झालं पाहिजे. पण शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्याला जर कळलं की आज आपल्या शाळेला सुट्टी आहे तर तिथे अभूतपूर्व आनंद असतो, आणि इथे न्यायालयामध्ये आपली केसमध्ये ॲडजर्नमेंट झाली असं कळलं तर तिथे अभूतपूर्व दुःख असतं. हा फरक जाणून घ्या. मी माझ्या स्वतःच्या उदाहरणाने बोलीन, मी इथे प्रवचन करायला आलेलो नाही. मी साडे बावीस वर्ष वकिली केली. मला इथे जाणणारे आज इथे उपस्थित कमीत कमी दहा ते बारा वकील आहेत जे मला थोडे ज्येष्ठ आहेत. ॲड सिनियर ॲडव्होकेट श्री संजय खर्डे पाटील हे मला ज्येष्ठ आहेत, माझे मित्र आहेत, ते मला जवळून जाणतात. सुभाष तांबे मला जवळून ओळखतात, उत्तम बोंदर आहेत, किशोर होके पाटील आहेत, संदीप गोरडे पाटील आहेत, तांबे, आता तांबे मंडळी बरीच झालेली आहे, अमोल गांधी वगैरे मागे अंबिलमध्ये आलेला आहे. हे सगळे मला ओळखणारे वकील आहेत. साडे बावीस वर्षाच्या वकिलीमध्ये एखाद वेळेस मी साडे बावीस दिवस सुद्धा रजा घेतलेली नसेल. आणि म्हणून मी म्हणतोय, मी माझ्या उदाहरणाने बोलतोय, मी प्रवचन नाही करणार. मला आता या जूनमध्ये अकरा वर्ष न्यायसेवेत होत आहेत, ज्यांच्या समोर मी माझ्या आयुष्यातला न्यायदान करतानाचा प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस ज्यांच्या समोर मी पार पाडला, असे सगळे वकील भगिनी बांधव माझ्यासमोर साक्षीदार म्हणून आहेत. अकरा वर्षाच्या न्यायदानामध्ये अकरा दिवस सुट्टी घेतलेली नाही आणि चार दिवस सुट्टी घ्यावी लागली, कारण मला आणि माझ्या मिसेसला एकाच वेळेला डेंगी झाला आणि म्हणून दोघांनाही इस्पितळामध्ये ॲडमिट करण्यात आलं. Admit one take one free, admit one free असे करून आम्ही दोघे एकाच दिवशी ॲडमिट झालो. पण साक्षीदार माझे वकील मित्र इथे आहेत. माझ्या मुलीच्या लग्नाच्या दिवशी चार मे दोन हजार तेवीसला मी सकाळी सुट्टी घेतली आणि आदल्या दिवशी ज्यावेळेला तिचं हळदीचं कार्यक्रम चालू होते त्यावेळेला हळदीचे कार्यक्रम चालू असताना मी न्यायालयात होतो, न्यायदान करत होतो, कारण माझ्या न्यायालयाचा बोर्ड तीनशे मॅटर्स आहे. तीनशे मॅटर्स मी घेऊ शकत नाही. तीनशे मॅटर्स माझी एका दिवसात घेण्याची इच्छा पण नाही, कारण तीनशे मॅटर्स जर पाच तासामध्ये किंवा आम्ही दररोज दोन तास एक्स्ट्रा बसतो, हे दोन तास ॲड करा, सात तास, साठ मिनिटाचा एक तास, चारशे वीस मिनिटं होतात. त्यामध्ये तीनशे मॅटर घ्यायचे झाले तर आम्हाला दीड दीड मिनिटामध्ये ते मॅटर बाजूला करावं लागेल. वकिलांना बोलण्याची संधी पण मिळणार नाही आणि न्यायदान करण्याची ऑर्डर करण्याची पण संधी मिळणार नाही.
त्यामुळे मी कधीही घड्याळाशी स्पर्धा केलेली नाही. मी कधीही आज माझं डिस्पोजल किती होतं या आकड्याकडे लक्ष दिलं नाही किंवा त्याच्याशी स्पर्धा केली नाही. स्पर्धा केली नाही हे ही वास्तवता आहे, पण त्यामुळे डिस्पोजलकडे लक्षच दिलं नाही हे कधीच होऊ दिलं नाही. सांगायचं तात्पर्य हे की आपण ज्या वेळेला एखाद्या खटल्यामध्ये तारीख मागतो किंवा ॲडजर्नमेंट घेतो किंवा कृपया मला माझ्या बाबतीत गैरसमज करून घेऊ नका, मी न्यायिक बंधू भगिनी म्हटलं आणि वकिली व्यवसायांना मी माझ्या भगिनी आणि बांधव मानतो. मी आजही हाडामासाचा वकीलच आहे. पण गेल्या दोन महिन्यामध्ये जे शल्य जाणवलं, मी कुठल्या विषयावर बोलतोय आपल्याला कळतं. तर माझी विनंती आहे तुम्हा सर्वांना, न्यायालयाचा पहिला मजला झाला, न्यायालयाचा दुसरा मजला झाला, लवकरच न्यायालयाचा तिसरा मजला होईल. तुम्हा लोकांची कामाची गरज आहे, तुम्हा लोकांची मागणी आहे, मागणीमध्ये लक्ष घालणं आमचं कर्तव्य आहे. तिसरा मजला पण होईल. जेवढे मजले चढतील तेवढी जबाबदारी वाढत जाईल आणि जेवढी जबाबदारी वाढत जाईल तेवढीच तुमच्या बाबतीत जनतेची अपेक्षा वाढत जाईल. आणि जनतेची अपेक्षा जर वाढली, आज इथे माननीय लोकप्रतिनिधी पण बसलेले आहेत, ते ह्याला साक्ष आहेत आणि ते याच्यावरती सांगू पण शकतील की जशी जनतेची तुमच्यामधली अपेक्षा वाढते तसं तुमच्याकडून बेटर परफॉर्मन्सची अपेक्षा असते. आणि बेटर परफॉर्मन्स म्हणजे ज्या दिवशी ज्या ज्या खटल्याची जी तारीख लागलेली आहे त्या खटल्यामध्ये त्या तारखेला जितकं काही काम करता येईल तेवढं करणे आणि सहजरित्या ॲडजर्नमेंट मागणे हे परस्पर विरोधाभास आहे. आपल्याकडून जनतेची अपेक्षा हीच आहे की साहेब तुमचे पहिला मजला झाला, तुमचा दुसरा मजला झाला, पण पहिला मजला चा-, बांधकाम चालू असताना माझी केस दाखल केली, आता दुसरा मजलाही तयार झाला, त्याचं कामकाज आता या सोमवारपासून होणार आहे, पण माझी केस अजून तिथेच आहे. हे त्यांचं शल्य असतं. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की न्यायदानामध्ये आपला हातभार लागत असताना कृपया अत्यंत गंभीर कारणासाठी, अत्यंत वैयक्तिक अडचणीसाठी, ज्या अडचणीवरती तुम्ही त्या दिवशी मातच करू शकत नाही अशा कारणासाठी जर तारीख मागितली तर चालू शकते, पण असंख्य तारखा मागणे हे पटण्यासारखे नाही.
चपळगावकर साहेबांनी पेंडन्सीचे आकडे तुम्हाला वाचून दाखवले. आम्ही न्यायाधीश लोकांना स्वाभाविकपणे काळजी कशाची असते तर किती फायलिंग झालं ह्याची नसून आपली पेंडन्सी किती आहे याची आम्हाला काळजी असते. आणि म्हणूनच आज जे न्यायालयात आम्ही तासभर, दीड तास, दोन तास एक्स्ट्रा बसतो, सात सात वाजेपर्यंत न्यायालयात बसतो, त्याच्या मागचा उद्देश हाच असतो की ते जास्ती काम केल्याबद्दल आम्हाला काही इन्क्रीमेंट मिळणार नाही. आमच्याकडे जास्ती डिस्पोजल जिल्ह्याबाबतीत जसं फॅक्टरीज आणि इंडस्ट्रीजमध्ये असतं ओव्हर टाईम, तसं आमच्याकडे काय ओव्हर टाईम मिळत नसतं. उलट कधी कधी आम्हाला सांगण्यात येतं की तुम्ही बसताय खूप, काम खूप करताय, पण सर सात वाजेपर्यंत म्हणजे जरा जास्ती होतं, थोडं कमी करा. साडेचारचा किंवा पाच वाजताचा जर तुमचा रायझिंग टाईम असेल तर तुम्ही एक अर्धा तास, पाऊण तास एक्स्ट्रा बसणं ठीक आहे. हातातली केस आहे, आता साडेचार वाजले किंवा पाच वाजले म्हणून लगेच तुमचा मॅटर ॲडजर्न करतो. जसं आपण हिंदी सिनेमामध्ये पाहतो की ते मॅटर एकदम ते जज साहेब असं मोठ्याने हातोडा मारतात आणि म्हणतात तुमचं मॅटर ॲडजर्न. आमच्या हातामध्ये कुठलाही हातोडा नसतो, आमच्या टेबलावर साधं पेपरवेट सुद्धा नसतं. तर आम्ही असं लगेच उठत नाही, आम्ही वाट पाहतो ह्या हे मॅटर संपेल. ते मॅटर संपता संपता काही वकील मंडळी उभे राहतात, आपलेच भगिनी आपलेच बांधव उभे राहतात आणि म्हणतात सर एक खूप अर्जंट मॅटर आहे, मुश्किलीने आज तारीख लागलेली आहे, तेवढी जर घेतलं तर बरं होईल. आम्ही म्हणतो ठीक आहे, याचंही मॅटर कॉल आउट करा. ते मॅटर संपल्यावरती आणखीन कोणीतरी उभं राहतं, तोही म्हणतो सर माझा एक मॅटर आहे सर, तेवढे घेऊन टाका की. हे सगळं करत असताना अत्यंत तरुण तरुण वकील आमचे ॲडव्होकेट विखे, तरुण तडफदार वकील, आम्ही त्यांना मोस्ट एलिजिबल बॅचलर म्हणायचो, पण आमच्या माझे मित्र किशोर होके पाटील यांनी बरोबर त्यांच्यावरती आणि त्यांचं लग्न लावून दिलं, नाहीतर ते आमच्यासाठी मोस्ट एलिजिबल बॅचलर होते. असा यंग तरुण वकील उभा राहतो आणि म्हणतो sir this is my first case which has come from Rahata taluka, if your lordship takes it up I will be able to tell my client that the matter has been worked out. आणि मग आम्ही म्हणतो अरे आपण सकाळी साडेदहापासून साडेसहापर्यंत इतक्या जणांची घेतली, हा आपला तरुण बांधव आहे, हा उद्या चालून मोठा वकील होणार आहे, याचं एक मॅटर घेतल्याने काय होतं, म्हणून आम्ही त्याचंही मॅटर घेतो. असं करत आम्ही साडेसहा सात असं आम्ही बसतो. आणि म्हणूनच स्वतःचं उदाहरण देऊन मी आपल्याला सांगू इच्छितो की या न्याय देवतेसमोर काम करताना, या न्याय मंदिरामध्ये काम करत असताना आपण त्या दिवशी किती केसेस चालवल्या, आपण त्या प्रत्येक केसमध्ये किती प्रगती केली, याचा थोडासा आपण विचार करावा. आज हा अत्यंत दमदार कार्यक्रम, ज्याला आपण क्रिस्प कार्यक्रम असं म्हणू, ज्याचं संयोजन इतकं छान झालं, ज्याची अरेंजमेंट इतकी चांगली झाली. आम्हालाच येताना थोडासा उशीर झाला, कारण रस्त्यामध्ये एका दुर्घट दुर्घटनेमुळे किंवा एका दुःखद घटनेमुळे जे काही रस्त्यामध्ये थोडंसं ट्रॅफिक जॅम झाला, इथल्या एका ज्येष्ठ नागरिकासाठी तो लोकांनी तिथे एकत्रित आलेले आहेत, त्यामुळे थोडासा ट्रॅफिक जॅम झाला, त्यामुळे थोडा आपल्याला उशीरही झाला. आणखीन उशीर नाही करत. आपलं सर्वांचं अभिनंदन करतो. इथे उपस्थित असलेल्या सर्व जाणकार लोकांचे, ज्यांच्या कोणाचे मी वैयक्तिक नाव घेऊ नाही शकलो, माफी असावी, पण आपण सर्व इथे आलात, तुम्ही आल्यामुळे या कार्यक्रमाला शोभा आली. तुमच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होणे याच्यामुळे हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने नावारूपाला आला. आम्ही निमित्त आहोत. ही सगळी न्याय सव व्यवस्था, न्यायसंस्था ही सर्व तुमच्यासाठी आहे, जनतेसाठी आहे. आम्ही फक्त एक हातभार आहोत. आपण इथे येऊन आम्हाला एवढा मान दिला, आम्हाला इथे बोलण्याची संधी दिली, याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. पुनश्च तुम्हा सर्वांचे अभिनंदन करतो. धन्यवाद. नमस्कार.
मनापासून धन्यवाद साहेब.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर खुशखबर खुशखबर. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या दोन यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप. बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण Sai nine group Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील. शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस. खुशखबर खुशखबर. श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा.
सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.